आपण उडद डाळ व तांदळाचे डोसे नेहमी बनवत असतो. आज आपण मिश्रित भाज्यांचे पारंपरिक पद्धतीने घावणे बनवणार आहोत. घरामध्ये बऱ्याच वेळा थोड्या थोड्या भाज्या शिल्लक राहतात, जास्त दिवस राहिल्या तर फेकून देतो. तेव्हा मग अशा मिश्रित भाज्यांचे जर घावणे बनवून खाल्ले तर ते वायाही जात नाही. हे घावणे बनवायला इतके सोपे आहे, न लाटता न मळता अगदी कमी मेहनतीत झटपट बनते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. एका मोठ्या डिशमध्ये दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. यामध्ये चार पाच टीस्पून दही घालून घेतलेले आहे. हे दही आपल्याला या पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. थोडे थोडे पाणी टाकून हे आपल्याला जसे आपण बेसन पोळी म्हणा किंवा डोस्यासाठी जसे पीठ तयार करतो सेम तसेच पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचे आहे. पीठ जास्त घट्ट नको, कारण घट्ट जर पीठ केले तर आपले डोसे व्यवस्थित होणार नाही. छान गुलगुलीत डोसे बनवायचे असेल तर या पद्धतीनेच आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये मी किसलेले गाजर, किसलेली कोबी आणि किसून घेतलेले बीट, बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर थोडीशी हळदी पावडर, जिरे पावडर, चवीपुरते मीठ, ओवा हातावरती थोडासा या पद्धतीने चोळून टाकायचा आहे, त्याने चव खूप छान येते. त्यानंतर पांढरे तीळ टाकलेले आहे. लसूण मिरचीची चटणी आधीच करून ठेवलेली आहे, ती यामध्ये टाकलेली आहे. हिरवी मिरची वापरली तरी चालेल. अद्रक लसणाची थोडी पेस्ट. हे सर्व घटक आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहे. पीठ आपल्याला जास्त घट्ट करायचे नाही. तुम्ही पाहाल या पद्धतीने आपल्याला सेम डोस्यासारखेच पीठ आपल्याला येथे तयार करून घ्यायचे आहे. दुसरीकडे तवाही आपला येथे छान तापलेला आहे. त्यावरती तूप किंवा तेल टाकून घावणं तयार करून घेऊ. पळीच्या साहाय्याने आपण हे दोन पळ्या मी येथे टाकून घेतलेले आहे. या पळीच्या साहाय्यानेच आपल्याला हे जशी बेसन पोळी आपण स्प्रेड करत असतो सेम तसेच डोशासारखेच हे आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. आपण येथे घावणं बनवण्यासाठी साधाच तवा वापरलेला आहे. नॉनस्टिकचा तवा नाही तरीसुद्धा खूप छान असे घावणे आपले येथे तयार होते. यावरती आपल्याला एक दोन मिनिट झाकण ठेवून घ्यायचे आहे. दोन मिनिटानंतर तुम्ही झाकण काढून पहा, एकदम मस्त असे आपले घावणे येथे वाफळून निघलेले आहे. आता सेम दुसऱ्या साईडने दोन मिनिट आपल्याला हे घावणे असेच भाजून घ्यायचे आहे. हे घावणे चवीला खूप छान लागते आणि भरपूर भाज्या यामध्ये खाल्ल्या जातात. भाज्याही उरलेल्या फेकून देण्याची गरज पडत नाही. जर असे डोसे जर बनवले तर खूप छान होतात आणि मुलंही याला आवडीने खातात, कारण लहान मुलांचे भाजी खाण्याच्या बाबतीत नाटकं भरपूर असतात. तर त्यांना अशा पद्धतीने जर तुम्ही घावणं बनवून दिलं तर ते आवडीने खातात. सेम याच पद्धतीने सर्व घावणे येथे तयार करून घ्यायचे आहे आणि तयार झाल्यानंतर एक एक लगेच गरमागरम खायला द्यायचे. हे तुम्ही असेही कोरडे खाऊ शकता किंवा दह्याबरोबरही याची टेस्ट खूप छान लागते. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने घरच्याच साहित्यामध्ये आपण मिश्र भाज्यांचे पारंपरिक पद्धतीने घावणे तयार करू शकतो.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आभारी आहे.